बदला बदलापूर घटनेचा बदलापूर घटनेचा चिमुकल्यांना न्याय, चिमुकल्यांना न्याय.
मंदिरात बहिणी सुरक्षित नाहीत, बाहेर बायका सुरक्षित नाही आणि काय चाटायचंय का ही लाडकी बहीण योजना? त्यापेक्षा माझी लाडकी बहीण सुरक्षित योजना सरकारने चालू करावी, नाहीतर काय होईल याचं कोणी सांगू शकत नाही. हजारोंच्या करोडोंच्या संख्येने हा मोर्चा मंत्रिमंडळात आणि विधान भवनात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्व राजकीय नेते मंडळींनी आपल्या आया बहिणींच्या सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी एकत्रित मैदानात उतरा, नाहीतर काय ह्या सर्व भ्रष्टाचारी नेत्यांना माहीतच आहे की जनता ही याच्या सहनशीलतेच्या पलीकडे जर गेली तर काय काय झालेलं आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ह्या अशा घटना घडू नये, कारण लेकी बहिणी आया बहिणी या सगळ्यांनाच आहे, पण स्वतःवर वेळ आल्याशिवाय लोकांना कळत नाही आणि ह्या घटना वाढू नये यासाठी त्यांनी सर्वांनी लक्ष देणे गरजेचं आहे, एवढी आम्हाला विनंती आहे. आणि लवकरात लवकर ह्या नराधमाला फाशी शिक्षा व्हावी. काय म्हणतात?
गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला फाशी.
फाशी झालीच पाहिजे.
बदलापूर येथे झालेल्या नुकत्याच आपल्या जे हृदय हरवणारी जी गोष्ट होती, म्हणजे एकदम चिमुकलेल्या माझ्यावर जे अत्याचार झालेले आहेत, तर त्या नराधमाला लवकरात लवकर सरकारने फाशीची शिक्षा द्यावी ही आम्ही सर्व भगिनीकडून. तर आज आम्ही शांततेत हा मोर्चा काढलेला आहे, परंतु जेव्हा जेव्हा हे जर फाशीची शिक्षा नाही देण्यात आली तर लवकरात लवकर हे आंदोलनाला वादळ उठण्याला वेळ लागणार नाही.